काय कुत्र म्हणतो बाळ्या खेळतो त्याच्या संग चांगला.
नाही बाबा, बंद केलंय ते. सावध.
अशोक मारुती पवार आहेत, यांच्या घरामध्ये हा एक तासापासून असा फणा काढून बसलेला आहे. इंडियन स्पेक्टिकल Cobra बोलतात, मराठीत Nag बोलतात. भारतातल्या चार विषारी सापापैकी हा एक आहे. त्याला सुरक्षित आपण बाहेर काढूया. लोक पण सेफ राहतील व साप ही सेफ राहील. हा एक प्रयत्न करूया इथं. अहो, बरंच काय तर खाल्लं यानं. बिडके. काय ते उंदीर खाल्लेला आहे.
दादा, भरणी आणा दादा.
चला बाहेर, बाहेर चला.
तूर्त तरी या घाला, मी भरणी घेऊन येतो.
नाही नाही, तुर्त बिर्त काय नाही, ते चालेल.
तूर तर नसतंय. अहो, तसं नसतंय, डबल ही करा मागे सर.
आपण आणलाय बाहेर. तो कुत्रा अंगावर येईल का?
नाही.
नाही, साप बघून अंगावर येणार.
नाही, कुत्र्याला हे करा.
शाळेत तेल कशाला होते तुझ्याकडे?
त्याला टोपण आहे का दुसरं?
टोपान तरी आणखी दुसरं.
बरं, घ्या इकडे. तेव्हा आता ते खाल्लेलं बाहेर काढेल, ते खाल्लेलं बाहेर.
त्याला प्लास्टिक काय करता ना.
असं आपण कदाचित उंदीर खाल्ले असावेत, कारण काय सुद्धा करू नका असं. मेमरी फुल असेल. ओके, कर. दुसऱ्या ह्याच्यात तर आहे ना चालू. पिशवी असते का नाही कपड्याची वगैरे?
काही द्या, हिरव्याचं पोत.
विषारी साप आहेत, Nag मान्या गोनस पुरसे. त्यातला हा एक विषारी साप आहे. चावल्यानंतर डायरेक्टली जे सरकारी हॉस्पिटल आहेत अशा दवाखान्यांनी तुम्ही लवकरात लवकर जावं, ही एक महत्त्वाची सूचना आहे. बाकीचं काहीतरी उद्योग करत बसायचं नाही, देवाजवळ ठेवा, अंगार दाखवा वगैरे. त्याला वाचवलाय, कोणी मारू नये साप, साप वाचले पाहिजेत.
मी लावला फॉरेस्ट अधिकाऱ्याला फोन. ती बाहेर आहे ते आहे का?
मी ये म्हणाय नाही त्याला, ये म्हणाय नाही.
हा?
फॉरेस्ट अधिकारी हागल, फॉरेस्ट अधिकारी ते.
कुठं जवळ आहे ते आहे का? जवळ नाही हो तो.
शिरसगाव येथे आत्ताच आपण इंडियन स्पेक्टिकल Cobra पकडलेला आहे. त्याला इथं रिलीज करण्यासाठी आलो आहे. ज्या घरामध्ये हा साप होता तिथं एक ते दीड तासापासून हा असा फणा काढून बसलेला होता. ह्यानं उंदीर खाल्लेत, ह्याने जे शिकार खाल्ले ते याला बाहेर न टाकून देता आपल्याला ह्याला रेस्क्यू करायचा होता. ह्याला आपण सुरक्षितरित्या पॅक केलेला आहे व इथं नैसर्गिक ठिकाणी आणून सोडतोय.